ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, कृषी क्षेत्रात मागील 3 दशकापासून आमूलाग्र बदल होत आहेत. हे जे बदल होत आहेत हे विविध कृषी संशोधन संस्था, विविध कृषी विद्यापीठे यांच्यामध्ये होणारं संशोधन आणि त्या संशोधनाचा शेतकरी बांधवांनी केलेला अवलंब या माध्यमातूनच हे सगळे बदल आपल्याला दिसत आहेत. या बदलांमुळेच शेतकऱ्यांचं उत्पादनसुद्धा आणि उत्पन्नसुद्धा दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे असं आपण मागील 3 दशकापासून अनुभवलेलं आहे. आता यामध्ये सर्वात मोठा जो रोल राहतो म्हणजे उत्पादन वाढण्याचा, तो म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन. या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपण मुख्य अन्नद्रव्य जे आहेत आपले नत्र, स्फुरद, पालाश या 3 मुख्य अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन हे चांगल्या रीतीनं करतो. प्रत्येक पिकामध्ये त्या पिकाला शिफारशीत असलेल्या विद्यापीठाच्या आणि संशोधन संस्थांची जी शिफारशी आहेत त्या मात्रा आपण बरेचसे शेतकरी बांधव हे वापरतातच. परंतु या शिफारशीत मात्रेसोबतच जो एक महत्त्वाचा घटक जो सुटत आहे तो म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. सूक्ष्म अन्नद्रव्यांचे जे उपयोग जे आहेत हे सर्व पिकांमध्ये चांगले आहेत. विशेषतः कपाशीसारख्या पिकांमध्ये कपाशीसारखं पीक हे सूक्ष्म अन्नद्रव्यांना खूप चांगला रिस्पॉन्स देते आणि कपाशीमध्ये जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर केला तर तो निश्चितच फायद्याचा ठरतो. कपाशीमध्ये ओलिताखालील कपाशीला आपण 150 75 75 म्हणजेच 150 किलो नत्र, 75 किलो स्फुरद आणि 75 किलो पालाश एवढं प्रति हेक्टरी आपण अन्नद्रव्य हे वापरतो. तसेच कोरडवाहू कपाशीमध्ये 60 30 30 हे प्रमाण आहे, परंतु बरेचसे शेतकरी पावसाळा किंवा पाऊस चांगला झाल्यामुळे किंवा मध्यम जमीन जर असेल तर ते 100 50 50 हा डोससुद्धा वापरतात. यासोबतच जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर कपाशी पिकामध्ये केला तर तो कसा फायदेशीर ठरतो ते मी तुम्हाला सांगतो. शेतकरी बंधूंनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ नेहमी सांगते की आपली कपाशी लाल्या अवस्थेत यायच्या अगोदर त्याला मॅग्नेशियमची फवारणी किंवा मॅग्नेशियम हे जमिनीतून देणे आवश्यक आहे. म्हणजेच मॅग्नेशियम हे एक चांगल्या प्रकारचं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे जे जमिनीतून जर आपण याला दिलं, या पिकाला दिलं, कपाशीला जर दिलं तर आपल्याला लाल्या ही जी विकृती आहे ही येणार नाही किंवा फार कमी प्रमाणात येईल. मग ते किती वापरायचं, तर मार्केटमध्ये मॅग्नेशियम सल्फेट नावाचं जे सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध आहे यामध्ये मॅग्नेशियमसुद्धा आहे आणि गंधक म्हणजे सल्फरसुद्धा आहे. तर हे मॅग्नेशियम सल्फेट जर आपण वापरलं तर आपल्याला प्रति हेक्टरी 20 किलो हे मॅग्नेशियम सल्फेट वापरावं लागेल. हे मग केव्हा द्यायचं, तर हे पेरणीनंतर किमान 1 महिन्याने हे द्यायचं. अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, सूक्ष्म अन्नद्रव्य कोणतेही आपण पिकात, उभ्या पिकात खाली जमिनीवर देत असताना हे कोणत्याही रासायनिक खतांसोबत मिश्रित करू नये, ही एक पहिली खबरदारी घ्यावी. आणि दुसरी खबरदारी म्हणजे जेव्हा जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असेल अशाच वेळेत हे खत आपण द्यावं. मग त्यासाठी ते नेमकं कसं द्यावं, तर त्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली सोपी पद्धत, जर आपल्याला 20 किलो मॅग्नेशियम सल्फेट एका हेक्टरमध्येच म्हणजेच एका एकरामध्ये 8 किलो मॅग्नेशियम सल्फेट जर द्यायचं असेल तर हे 8 किलो आपण तेवढ्याच प्रमाणात किंवा 2 ते 3 घमेले शेणखतामध्ये हे मिश्रित करायचं. जे कोरडं शेणखत आहे जे आपण सहजरित्या शेतामध्ये टाकू शकतो त्या शेणखतामध्ये हे सूक्ष्म अन्नद्रव्य मिक्स करायचं आणि नंतर मग ते शेणखत जे 2 ते 3 घमेले आहे हे मग आपल्या संपूर्ण शेतामध्ये एका एकरामध्ये ते टाकावं. हे मी सुरुवातीलाच याच्यासाठी सांगितलं आहे की बरेचदा खूप शेतकरी बांधव हे मजुरांच्या अभावी किंवा वेळेच्या अभावी सूक्ष्म अन्नद्रव्य हे रासायनिक खतांसोबत मिश्रण करूनच देतात. परंतु तसं जर केलं तर यांच्यापासूनची मिळणारी जी यांची जी इफिशियन्सी जी आहे ही आपल्याला कमी मिळते आणि त्यामुळे आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचे पाहिजे तसे रिझल्ट्स येत नाहीत. म्हणून हे वेगळे द्यावे आणि देताना रासायनिक खतांसोबत मिश्रित करून न देता शेणखतासोबत मिश्रित करून हे द्यावे, ही पहिली पद्धत. दुसरी, बरेचसे शेतकरी बांधव म्हणतील की आमच्याकडे शेणखत उपलब्ध नाही आहे, तर मग त्या शेतकरी बांधवांनी जमिनीवरची जी वरची वरची जी माती आहे, रेताळ माती किंवा रेती याच्यासोबत मिक्स करून सुद्धा ते देऊ शकतात. म्हणजे नुसतं एक 8 किलो मॅग्नेशियम सल्फेट एका एकरमध्ये कसं टाकायचं, तर 50 किलोपर्यंत ते शेतकरी बांधव कोरडी माती किंवा रेती घेऊ शकतात आणि त्यामध्ये जर हे 8 किलो मॅग्नेशियम सल्फेट जर मिश्रित केलं तर ते एका एकरामध्ये सहजरित्या आपण टाकू शकतो. दुसरं महत्त्वाचं जे सूक्ष्म अन्नद्रव्य या पिकाला लागतं ते म्हणजे बोरॉन, जे बोरॅक्ससुद्धा आपण बोरॅक्सच्या माध्यमातून सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर हे आपल्याला प्रति हेक्टरी 5 किलो लागतं. याचं मुख्य कार्य म्हणजे काय, तर ज्यावेळेस पातेगळ वगैरे होते तर पातेगळ थांबवण्यासाठी म्हणा किंवा कळीतून फुलांमध्ये रूपांतर होण्यासाठी आपल्याला बोरॅक्स किंवा बोरॉनची आवश्यकता जास्त असते. हे बोरॉन आपल्याला बोरॅक्सच्या माध्यमातून मिळते. हे बोरॉन जर आपण फुलोरा अवस्था येण्याच्या अगोदर जर जमिनीमध्ये जर टाकलं तर आपल्या जमिनीमधून कपाशीचं झाड हे बोरॉन चांगल्या प्रकारे घेऊन संपूर्ण झाडात जर हे सुरुवातीलाच जर पसरलं तर जेव्हा फुलोरा अवस्था येईल तेव्हा फुले हे टवटवीत येतील, त्यामधलं परागीकरणसुद्धा व्यवस्थित होईल, कारण हे पूर्णपणे क्रॉस पॉलिनेटेड पीक आहे. परागीकरण व्यवस्थित झालं तर बोंडांमध्ये रूपांतरही या बोंडांचं संख्यासुद्धा चांगली येईल आणि रूपांतरही व्यवस्थितरित्या होईल आणि ते बोंडसुद्धा व्यवस्थित भरतील. तर असं हे बोरॉनचं कार्य आहे. मॅग्नेशियमचं लाल्यासाठी आणि बोरॉनचं हे चांगले फुलं येण्यासाठी आणि फुलांचं बोंडांमध्ये चांगलं रूपांतर होण्यासाठी. मग सोबत जे आपण गंधक दिलं त्याचं काय, तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला कपाशीपासून म्हणजे कपाशी जी आपण वेचतो आणि मार्केटमध्ये जी विकतो त्यापासून आपल्याला जवळपास 35 ते 36% रुई मिळतं. मग बाकीचं काय असते तर ते सरकी असते, म्हणजेच बियाणं असतं. हे बियाणं तेल काढण्यासाठी सुद्धा बरेचदा वापरले जाते. तर मग या बियाण्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढण्यासाठी आणि ते बियाणं जर का वाढते वेळीच बियाणं म्हणजेच बोंडांमध्ये जेव्हा तयार होते तेव्हा वाढते वेळीच जर त्याला गंधक चांगल्या प्रकारे जर मिळालं तर ते सुद्धा थोडंसं स्ट्रॉंग होईल आणि वाढ त्याची चांगली होईल आणि त्याच्यापासून जो कापूस म्हणजे धागा ज्याला आपण फज म्हणतो हा ज्यावेळेस तयार होतो तर तो सुद्धा खूप चांगल्या प्रकारे तयार होईल आणि निश्चितच बोंडाचं वजनसुद्धा वाढेल. म्हणजे बोंडाचं वजन वाढलं म्हणजेच आपलं उत्पन्नात एका एकरातून जेवढं कापूस आपण वेचलेला आहे त्याचंसुद्धा वजन वाढेल आणि आपल्याला भावसुद्धा म्हणजे चांगल्या भावात तो विकल्यासुद्धा जाईल. आणि असं दिसून आलेलं आहे की ज्या ज्या शेतामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर केलेला आहे त्या शेतामध्ये जर एकाच व्हरायटीमध्ये दोन शेतं जर असतील आपले एक एक एकरचे, एका एकरामध्ये आपण सूक्ष्म अन्नद्रव्य वापरलं आणि दुसऱ्या एकरमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य वापरलं नाही तर जेथे वापरलं तिथला येणारा जो कापूस जो आहे हा थोड्याफार प्रमाणात वजनीसुद्धा भरतो आणि त्याच्यामधली धाग्याची लांबीसुद्धा सुधारण्यास त्याची मदत होते. तर असे हे तिन्ही सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर कपाशी पिकामध्ये अवश्य करावा, त्याचा फायदा आपल्याला निश्चितच होतो. यासोबतच अजून कृषी विद्यापीठांची झिंक सल्फेटची सुद्धा शिफारस आहे. तर ज्या जमिनींमध्ये झिंकची कमतरता असेल, जवळपास बहुतांश जमिनीमध्ये महाराष्ट्रामधल्या झिंकची कमतरता आहेच, तर त्या त्या जमिनीमध्ये जर झिंक सल्फेटसुद्धा आपण जर दिलं तर या झिंकचासुद्धा याची पेशी म्हणजे पानांमधील पेशी वाढण्यास, धाग्याची लांबी वाढण्यास या झिंकची सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होते. म्हणून झिंक सल्फेटसुद्धा द्यायचं असल्यास 20 किलो प्रति हेक्टरी एवढं झिंक सल्फेट आपण कपाशी या पिकाला देऊ शकतो. या प्रकारे जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर जर कपाशी पिकामध्ये केला तर निश्चितच आपलं उत्पादन हे वाढेल आणि उत्पादन जर वाढलं तर आपलं उत्पन्नसुद्धा निश्चितच वाढेल.
आमची माती आमची माणसा,
शेतकरी बंधूंनो, कपाशी हे पीक, या पिकाला आपल्याला अन्नद्रव्याची भरपूर अशी प्रमाणात गरज असते. हे अन्नद्रव्य आपण भरपूर प्रमाणात देतो सुद्धा. हे अन्नद्रव्य देत असताना आपण जास्तीत जास्त भर देतो तो म्हणजे रासायनिक अन्नद्रव्यांवरती किंवा रासायनिक खतांवरती. रासायनिक खतांमधून आपल्याला जे अन्नद्रव्य मिळते याचे प्रमाण किंवा त्यामध्ये असलेलं अन्नद्रव्यांचं प्रमाण हे निश्चितच जास्त असते सेंद्रिय खतांच्या तुलनेत. परंतु सेंद्रिय खतांपासून आपल्याला जे अन्नद्रव्य मिळते, जरी याचं अन्नद्रव्याचं प्रमाण कमी असलं तरी याची उपलब्धता, त्यामधून होणारी उपलब्धता ही चांगल्या प्रमाणात असते आणि सोबतच सेंद्रिय खतातून म्हणजे शेणखतातून चांगल्या प्रकारे आपल्याला हे मिळतात. ही सूक्ष्म अन्नद्रव्ये जी आहेत ही आपल्याला चांगल्या प्रकारे मिळण्यासाठी आपण जर सेंद्रिय खत दर 3 वर्षातून एकदा तरी कोरडवाहू शेतीमध्ये, कपाशीमध्ये आणि ओलिताखालील कपाशीमध्ये दरवर्षी हे टाकणं आवश्यक आहे. आता या सेंद्रिय खतांसोबतच म्हणजे शेणखत झालं, गांडूळ खत झालं किंवा कंपोस्ट खत झालं, या खतासोबतच जर आपण रायझोबियम, PSB, Azotobacter, Trichoderma हे जे पाण्यात हे जे जीवाणू आहेत, जे आपण फायद्याचे किंवा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असे जीवाणू खतं म्हणून सुद्धा आपण यांना मानतो, तर हे जीवाणू जर आपण या शेणखतातून मिक्स करून जर शेतीला दिलेत, कपाशीच्या शेताला आपल्याला अझोटोबॅक्टर द्यावं लागेल रायझोबियमच्या ऐवजी, पण हे अझोटोबॅक्टरसारखं आपण जर का दिलं शेणखतातून मिक्स करून आणि बियाण्याला सुद्धा प्रक्रिया करून, तर आपल्याला अन्नद्रव्य जे आहे याची उपलब्धता ही निश्चितच जमिनीतून वाढते. आणि महत्त्वाचं म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य हे सुद्धा आपल्याला या जीवाणूंमुळे उपलब्ध होऊ शकतात. ते कसे, तर जीवाणूंचं खाद्य म्हणजेच हे शेणखत किंवा सेंद्रिय खत हे असते. जर हे खाद्य त्या जीवाणूंना जर मिळालं तर जमिनीमध्ये त्यांची संख्या झपाट्याने वाढून जमीन उखरून किंवा ती हवेशीर ठेवून जे अन्नद्रव्य जमिनीमध्ये आपण दिलेलं आहे ते या पिकाला घेण्यास सुद्धा मदत करते. जसे मी आताच सांगितल्यानुसार आपण मॅग्नेशियम सल्फेट 20 किलो प्रति हेक्टरी, झिंक सल्फेट 20 किलो प्रति हेक्टरी आणि बोरॉन 5 किलो प्रति हेक्टरी हे जरी आपण रासायनिक खतं किंवा रासायनिक सूक्ष्म अन्नद्रव्य जरी आपण दिलेत, पण त्याची उपलब्धता होण्यासाठी जमिनीमध्ये जमिनीचा सेंद्रिय कर्ब आवश्यक जास्त असणे आवश्यक आहे. आणि त्या सेंद्रिय कर्बासोबतच जे आपण सेंद्रिय खते जमिनीमध्ये देतो ते सुद्धा देणे आवश्यक आहे. आणि त्यासोबत हे जे जीवाणू मी सांगितलेले आहेत अझोटोबॅक्टर, PSB आणि ट्रायकोडर्मा हे सुद्धा आपल्या जमिनीमध्ये असणं आवश्यक आहे. यांच्या विघटनामुळेच यांच्यामुळेच या खतांचं विघटन होते आणि या पिकाला आपल्याला कपाशी पिकाला हे योग्य रीतीनं उपलब्ध होते. आता बरेचदा असं होते की बा हे नेमकी द्यायची कधी, तर द्यायचीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं की चांगला ओलावा असताना पेरणीपासून 1 महिन्याने. बरेचदा शेतकरी बांधव म्हणतात की आम्ही पेरणीसोबतच खते देतो किंवा पहिलं रासायनिक खत जेव्हा देतो त्याच्यासोबतच सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा देतो, परंतु याची इफिशियन्सी ही कमी होते जर आपण रासायनिक खतांसोबत हे जर दिलं तर. मग हे जर तेव्हा आपण नाही दिल्या गेलं आणि शेतकरी बांधवांना जर वाटलं की बाबा मला हे फवारणीतून दिलं चांगलं की जमिनीतून देणं चांगलं, तर मी तर शेतकरी बांधवांना सांगेल की हे जेवढेही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे जमिनीतूनच देणं चांगले आहेत. मग फवारणीतून कोणते खतं द्यायचे, तर फवारणीतून ज्याला जे खतं देतो त्याला आपण विद्राव्य खतं म्हणतो. तर ही विद्राव्य खतं 19 19 19, त्याच्यानंतर यासारखीच इतर जी आहेत जी आपण ज्याच्यामधून आपण मुख्यत्वे नत्र, स्फुरद आणि पालाश हे तीनच विद्राव्य खतं किंवा तीनच अन्नद्रव्य या विद्राव्य खताच्या माध्यमातून देतो. जर सूक्ष्म अन्नद्रव्य जर आपल्याला द्यायचं असेल तर बाजारामध्ये वेगवेगळ्या ग्रेडचे सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध आहेत, त्यामधून निवडून आपण ज्यामध्ये बोरॉन, मॅग्नेशियम, गंधक हे असेल असं सूक्ष्म अन्नद्रव्य आपण विद्राव्य खताच्या सोबतच किंवा विद्राव्य खताच्या सारखंच सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपण फवारणी झाडावर फवारणी करून हे देऊ शकतो. मात्र एक लक्षात ठेवायचं की सूक्ष्म अन्नद्रव्य हे झाडावर फवारणीच्या माध्यमातून देत असताना ते कुठल्याही बुरशीनाशकासोबत मिक्स करू नये, शक्यतो कुठल्याही कीटकनाशकासोबत मिक्स करू नये. आणि जर हे सेपरेट किंवा वेगळ्या पद्धतीनं किंवा वेगळंच जर हे फवारलं तर त्याची कार्यक्षमता जी आहे ही चांगल्या प्रकारे आपल्याला मिळेल. आणि फुलोरा अवस्थेत असताना बोरॉन जे बोरॅक्स या माध्यमातून मिळते, तर बोरॉनची जर फवारणी आपण केली तर फुलोरा अवस्थेत निश्चितच त्याचा फायदा होतो. फुलोरा अवस्थेत म्हणजे नेमका काय फायदा होतो, तर फुलोरा म्हणजे त्याची जी प्रजनन जी क्रिया आहे ही व्यवस्थित होते. आणि जे आधी सुरुवातीला आपल्याला माहीत आहे कपाशीचं फूल हे पांढरं असते, नंतर त्याच्यामध्ये फर्टिलायझेशन झाल्यानंतर ते फूल फिक्कट गुलाबी होते, नंतर पर्पल कलरचं होते. तर या प्रोसेसला जवळपास 5 ते 6 दिवस लागतात आणि या प्रोसेसच्या वेळेस जर त्या झाडामध्ये बोरॉन उपलब्ध असेल चांगल्या प्रकारे तर त्याचा निश्चितच फायदा या परागीकरणाच्या वेळेस कपाशी पिकाला होतो बोरॉन या सूक्ष्म अन्नद्रव्याचा, म्हणून त्यावेळेस त्याची फवारणी ही निश्चितच करावी. आता वेगवेगळ्या ग्रेडचे जे आपण सूक्ष्म अन्नद्रव्य बाजारातून जे विकत घेतो तर त्याच्या ग्रेड निहाय त्याच्यामध्ये कोणत्या ग्रेडचा आपण घेतलेला आहे तर त्या निहाय त्याची फवारणी करणं आवश्यक आहे. जसं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने ग्रेड 11 हे एक काढलेलं आहे जे कपाशीसाठीच आहे, तर हे आपण प्रति एकरी 1 ते 1.5 लिटर जर वापरलं तर याचा निश्चितच फायदा मागील 2 वर्षापासून वर्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कपाशी या पिकावरती दिसून येत आहे. तर हे ग्रेड 11 जे आहे हे शेतकरी बांधवांनी जर का वापरलं चांगल्या प्रमाणात तर त्यांना याचासुद्धा निश्चितच फायदा होईल, असं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे निष्कर्ष आहेत.
आमची माती आमची माणसा.
आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर आपल्या कपाशी पिकावरती जर केला तर मुख्य अन्नद्रव्यासोबतच याचेसुद्धा आपल्याला त्याच्यासारखे फायदे दिसून येतील आणि आपल्या कपाशीची धाग्याची जी प्रत आहे तीसुद्धा सुधारेल आणि आपल्याला यापासून मिळणारं उत्पादन जे आहे हे सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मिळेल. मग बरेचदा शेतकरी बांधव विचारतात की किती टक्क्यापर्यंत उत्पादन या सूक्ष्म अन्नद्रव्याने वाढेल, तर सूक्ष्म अन्नद्रव्याने झाडाची क्वालिटी किंवा धाग्याची प्रत ही चांगल्या प्रकारे सुधारते आणि सल्फरमुळे सुद्धा वजन वाढते. तर जवळपास एक 8% पासून 12 ते 15% सूक्ष्म अन्नद्रव्याच्या वापराने आपलं उत्पादन वाढू शकते. फक्त हे सूक्ष्म अन्नद्रव्य योग्य प्रकारे जमिनीतूनच शक्यतो द्यावे आणि जर फवारणीतून दिले तर ते अतिरिक्त द्यावे. मग या सूक्ष्म अन्नद्रव्यांमुळे आणखी नेमका अजून काय फायदा होतो, तर शेतकरी बंधूंनो, जेव्हा जेव्हा आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा फवारणीच्या माध्यमातून किंवा जमिनीतून देतो, कुठल्याही प्रकारे समजा दिले तर कपाशीचं पीक जेव्हा हे सूक्ष्म अन्नद्रव्य शोषून घेते किंवा त्याचं ज्यावेळेस म्हणजे पाण्यासोबतच ज्यावेळेस ओढून घेते तर तेव्हा संपूर्ण कपाशीच्या झाडामध्ये हे सूक्ष्म अन्नद्रव्य पसरतात आणि लाल्यासारखी विकृती ते येऊ देत नाही. तसेच जर समजा कुठले ताठरपणा खूप चांगल्या प्रकारे या सूक्ष्म अन्नद्रव्याच्या वापरांमुळे कपाशीच्या पिकांमध्ये येतो आणि बऱ्याचशा रोगांना बळी पडण्यापासून कपाशीचं पीक हे बळी पडण्यापासून सूक्ष्म अन्नद्रव्य हे बऱ्याचशा रोगांना हे वाचवते. तर अशा प्रकारे याचे जे दुसरेसुद्धा जे हिडन बेनिफिट आपण म्हणतो तर या प्रकारचे काही असेसुद्धा अनुभव बऱ्याचशा शेतकरी बांधवांना आलेले आहेत आणि ते अनुभव बरेचदा शेतकरी बांधव आमच्या कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा येथे येऊन चर्चासुद्धा करतात आणि जे ग्रेड 11 आहे किंवा सूक्ष्म अन्नद्रव्यामुळे जो ताठरपणा येतो आणि त्यामुळे जे रोगांपासून मुख्यत्वे बचाव या पिकाचा होतो तर तो सुद्धा शेतकरी बांधव कथन करतात. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी सूक्ष्म अन्नद्रव्याचा कपाशी पिकामध्ये खूप चांगल्या प्रकारे वापर करावा. वापर करताना 2-3 गोष्टी महत्त्वाच्या मी पुन्हा एकदा सांगतो, त्या लक्षात ठेवाव्या. ती म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य कुठल्याही रासायनिक खतांसोबत मिश्रण करून देऊ नये. तसेच दुसरं म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य मग द्यायचं कसं, तर शेणखतासोबत मिक्स करून द्यायचं. चांगलं कोरडं शेणखत नसेल तर चांगली कोरडी रेती किंवा मातीसोबत मिक्स करून ते द्यावं. जमिनीत ओलावा सूक्ष्म अन्नद्रव्य देत असताना जमिनीमध्ये ओलावा असणंसुद्धा आवश्यक आहे. हा ओलावा चांगल्या प्रकारे जर असेल तर सूक्ष्म अन्नद्रव्याची जी कार्यक्षमता जी आहे या पिकाला खूप चांगली म्हणजे कार्यक्षमता या पिकापासून आपल्याला मिळते व निश्चितच त्याचं रिझल्ट हा आपल्या उत्पन्नात येतो.